सोनपेठ पंचायत समितीत कर्मचाऱ्यांना नागरिकांनी घातला घेराव. तालुक्यातील नागरिकांची पंचायतचे कर्मचारी पैसे घेतल्याशिवाय कामच करणार, नागरिकांचा आरोप. सोनपेठ तालुक्यातील शासकीय योजनेच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या लाभाचे, त्यामध्ये घरकुल आवास योजना, शेतकऱ्यांच्या विविध योजना यासाठी पंचायत समितीचे कर्मचारी पैसे आले तर काम होतील या दृष्टीनं सर्वसामान्यांची पिळवणूक करतात. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी भाजपचे शिवाजीराव मवाळेंनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत आज पंचायत समितीत रमाई घरकुल आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, शेतकऱ्यांसंबंधित विविध योजनांच्या हप्ते लाभधारकांच्या खात्यात हप्ते वितरित का होत नाहीत, ते वितरित करण्यासाठी संबंधित अधिकारी हे पैसे घेत असल्याचं उघडकीस आल्यानं भाजपचे नेते शिवाजीराव मोहोळ यांनी चांगलीच अधिकाऱ्यांची हजेरी घेतली. तसेच काम अधिकाऱ्यांकडून कॅन्सल करण्याची थेट अधिकारी लाभधारकांना धमकी देत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे सोनपेठ पंचायत समितीत अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आलाय. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्या आशीर्वादाने हे चालतंय काय, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलाय. सोनपेठवरून आमचे प्रतिनिधी आशिष दयानंद मुंडेंसह मी अवधूत वागावकर, जनता न्यूज 24 तास, सोनपेठ.
करू नका तुम्ही साहेब, बघून हे तोंड बघून हे करू नका.
किती घेतले तुमचे पैसे? 5,000 रुपये. राठोड काय नाव यांचं पूर्ण?
हा, गरीब
मला तेवढं माहित नाही, राठोड साहेब म्हणते
साहेब
माणसाचा भेडवून हे
तेवढं.
म्हणते का?
दाखवायला लागलेत.
माझ्या हातात दिले पैसे.
हो, मी तुमच्या हातात
पैसे कशाला घेतले तुमचे?
मग
काम करता ना तुम्ही पैसे.
नाही घेतले पैसे मी. कोण म्हणते पैसे घेतले?
हे काय म्हणाले ना ते?
मी म्हणालो घेतलं,
एक रुपया घेतला नाही साहेब मी.
आम्ही म्हणतो
घेतले
कोण म्हणताय नाही
साहेब,
म्हणजे संपला विषय.
घेतलं म्हणाला.
यांना
आम्ही स्वतः दिलेलं नाही
नाही
लाभार्थ्याला घेतले म्हणजे
तर
नाही नाही.
संपला विषय.
मी खुद दिले साहेब
नाही.
घेणार काय पुरावे देते काय कोणी?
त्याला,
कुठं दिले सांगा ना मला.
इथं दिले, तहसीलच्या खाली पैसे दिलेत, मी खुद दिलेत म्हणलं तर कोण म्हणताय घेतले नाही म्हणून?
तुमचा एक रुपया घेतला नाही हो. एक रुपया घेतला नाही तुमचा. काय करणार? तुमचं एक काम तरी ठेवलं का पेंडिंग मी?
हा, हे आयाच मग
सरका बरं.
अहो, घेतले तर करून टाका ना
लय ना पाक
काय हो
त्याचं.
अरे घेतलेत काय साहेब?
साहेब, तसं कसं म्हणायला लागला
काय म्हणायला
हात हात हात
तुम्ही?
घेतले नाही म्हणून.
हा
हात
एक मिनिट ऐका,
नाही, तसं कसं म्हणायला
वायावर करू नका जास्त.
एक मिनिट ऐका.
लागला?
कर्मचाऱ्याचा राग माहिती आहे का मी?
केव्हा घेतले पैसे?
मग खाली गेले तुम्हाला, स्वतः मी होते, स्वतः
हा
इंजिनियर साहेब मला 2000 रुपये दिले पुन्हा
मी होते.
इंजिनियर साहेब कोणते होते?
मास्टर.
हा,
हा,
इंजिनियर साहेब कोणते होते?
त्या पहिले होते.
कोणते होते? आपले शेळगावचे साहेब होते.
कोण आहे?
हा,
इंजिनियर कोण ते त्यांना? हा नाही, त्याचं काम करा ना त्या बिचाराचं काम करणार तुम्ही.
कसं का म्हणून गरीब माणसाचे हे करायला लागले तर? मग हा, काय चुकी
साहेब ऐका तुम्ही, माझं ऐकून
हा,
झाली, काय केलं नाही ते तर सांगा, असं केलं नाही.
घ्या. एक मिनिट मावशी थांबा. ओ मावशी, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट शांत थांबा,
मग आता गर्दा केलं समजायला दिसायला लागले.
2 मिनिटं थांबा, शांत राहा. यांचं काम मी एक रुपया न घेता केलेलं आहे साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
काय साहेब बोलायले तुम्ही?
हा,
पैसे घेतले नाहीत म्हणाला तुम्ही.
मी आणि काय
माझ्या लेकरा शपथ
2000
बघायला आलो
घेऊन सांगतो मी पैसे घेतले नाही.
रुपये दिलेले आहेत मी.
मी आणि देवावर चढवायला लागले
हा, आणि
लेकरा शपथ
ह्याला.
पैसे मी दिलेले आहेत,
घेऊन सांगतो मी पैसे घेतले नाही.
तुम्हाला परमनंट नोकरी
खुद दिले साहेब मी
हा,
नाही, कशाला भानगड
पैसे.
नफा कशाला
करायला?
हा दादा पैसे
बोलवायला लागलेत?
हा, तुम्ही काय परमनंट आहेत काय?
दिले बोलाचे दादा.
अरे डिलिव्हरी शिवाय
हा
हा
काम करायला करायचं
दादा पैसे दिले
मग
काम आपलं.
नाहीत. विचार अहो इकडं,
एक म्हणजे काय परमनंट आहे का? 2 मिनिटात कार्यक्रम लागेल ना.
तेच सांग, हो तेच सांगायलो ना मी.
अहो इकडं आहे का साहेब?
मग
पैसे घेतले तर मी म्हणतो ना, मान्य करतो मी पैसे घेतले म्हणून.
अहो इकडं आहे, माणूस आहे इथं, रोजगार सेवक आहे आमचा.
कोणता माणूस आहे? बोलवा त्या रोजगार सेवकाला बोलवा ना
हे काय इथंच आहे.
इथं रोजगार सेवक काय मेल आहे काय?
इकडं.
हा
हा घ्या, काय पैसे घेतले का रोज?
रोजगार सेवक मेल आहे?
मग
घ्या इकडे.
काय म्हणले?
रोजगार सेवक मेल आहे का?
कशासाठी?
हा,
कशासाठी?
पैसे देऊन मला घेत घेत दिले नाहीत म्हणून लेकराची शपथ घालायला.
मग कसं त्याचं कशात पेंडिंग राहिले त्याचं?
हा
तुम्ही
कोणतं राहिले?
काय
पेंडिंगच राहिले म्हणाले.
काय पेंडिंग राहिले
ढलबाळ बोलायला लागला
काय त्याला विचारा ना, काय म्हणलं, काय राहिले
काय पेंडिंग राहिले विचारा ना.
पैसे घेतले म्हणते ती.
पैसे घेतलं म्हणाल ते.
नाही घेतले हो साहेब.
तू पेंडिंग काय राहिले बाबा?
मेला नाही
पेंडिंग
साहेब, आता आम्हाला कळत नाही काय नाही, जे आहे तसं करायला लागलं.
रोजगार सेवक जिवंत आहे.
पैसे राहिले
हा
जिवंत असताना
काढायचे.
हा, आमचं एक बी रुपया पडला नाही साहेब, एक बी.
सही नसताना मस्टर काढायले तुम्ही.
हा
हे बघा.
जिवंत असताना रोजगार सेवक जिवंत असताना मस्टर काढायले, सही नसताना कालचं मस्टर काढलं ह्यानं.
हा, नाही. मग
हे कुठला कोण आहे हे?
मग ते तर लय शान आहे,
कोणता मास्टर कार्ड?
ओंकार बोरटकरचं कसं मस्टर निघालं?
असं झालं तसं झालं म्हणून.
ओंकार बोरटकर. हा, कोणाला विचारायचे?
नाही, अजून हुडकून बोलायचं
त्याला काय गरज आहे? तुझ्याकडे असताना
याची शूटिंग सगळ्याच घे रे इकडे.
द्यायचं. हा, हुडकून बोलतात माणसाला.
हुकुमशाही झाली काय रे? तू काय संबंध आहे मस्टर काढायचा? मैसही होती का? कोणी काढले? राहुल तो काढस का?
बीडीओ साहेब, इथं ते
हा.
काय लावलंय?
राठोड हे लोक का समोर त्यांच्या मनाने पैसे खाली म्हणून.
नाही, आता नाही घेतले तर ते
राठोड ना यानं पैसे घेतले
रोजगार सेवक
परवडणार नाही
का समोर
मिळाला नाही,
आपल्याला. नाही
म्हणाले लोक सगळे,
जिवंत आहे.
बी पाहिजे, जाऊ द्या.
माघारी नाही काय.
नाही नाही, केस ठोकून टाकायची
हे बघा.
हा काय
हो.
आपल्याला याला.
म्हणले साहेब? हा
ह्याची अडचण एकच आहे, रोजगार सेवक
हा,
हो, तक्रार करण्यात येईल ना.
रोज यायला इथं अडचण व्हायली.
तक्रार द्यायला शूटिंग काढायला तक्रार देऊन टाकतो आम्ही. हा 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 सीओ साहेब मॅडमला देतो आणि इथे देतो.
नाही नाही, दिलेलं आपल्याला नका बी ती स्कीम कशाची.
पुरा काचवा ना याला, पुऱ्याला पोलीस स्टेशन मध्ये टाकायचं.
हो, समद्यालाच वडायचे साहेब, समद्याला वडायचे. हे बघा, काही
झालं का?
नाही, याचे पैसे काढायला ते ज्याचं ओरिजिनल काम
बी नाही. हो.
तुम्ही गाईच भरली ना,
झालंय त्याचं एक रुपयाचं काम करीना ते.
हा,
पैशाने सगळ्या गोष्टी होत नसते.
समज खोटं काम करायला लागले तिथं.
खोट खोट.
तक्रार करा म्हणा साहेब, जिथं करायचं तिथं तक्रार
हा
नाही, करते
करा.
हो, करतो.
तुम्ही तक्रार.
हा
तुम्ही कशाला भाषा वापरायला तुम्ही?
हा,
साहेब, आता इतकं करून बी तुम्ही म्हणत नाही, करा.
तक्रार तर करणारच आहेत ना. तक्रार करा म्हणजे काय?
मग
तुम्ही लय लागून गेले काय तक्रार करा म्हणजे?
हा,
राहू दे, करा.
हा, अरे तुम्ही एवढं बोलू
माणसाला असंच बोलते दादा.
उरकून बोलते तर उरकून.
नका ना. तक्रार करा मा हे काय सांगायची गरज आहे तुम्हाला?
अहो रोजगार सेवकला सन्मान नाही, पगारी नाही,
धमकी द्यायला का त्याला तक्रार करा म्हणजे?
म्हणालेत ना ते काय आता आणखीन ते एवढ्या
काय बोलायचं तर काय भाषा बोलते.
हा, आता साहेब
त्याला
माणसाच्या समोर म्हणायला
एवढं
धमकी द्यायला तुम्ही तक्रार
लागले
राहून बी उरकून बोलायला
करा म्हणजे?
ते म्हणे तक्रार करा
लागले तर.
नाही नाही,
म्हणाले.
हा, करू तक्रार बी करायला
इकडे बोला. तक्रार म्हणजे धमकी
चला.
टाइम नाही.
द्यायली का त्याला?
नाही हो, केस करायची सर का.
दाखव केस कर यांना पण नाही भेटू जा पैसे. राठोड साहेबाला 5000 दिले.
कशाचं काम सांगा आधी. आधी काम कशाच होत तुमचं?
गाय गोट्याचं, गाय गोट्याचं.
गायगोट्याचं. राठोड कोण आहे?
राठोड FPO साहेब आहेत.
APO आहे.
हां, 5000.
त्याला किती दिले तुम्ही? 5,000. तुमचं काम केलं नाही.
हो, नाही केलं.
बघा बरं का, लबाड बोलताल नाही तर पुन्हा म्हणताल मी नाही म्हणलो.
लबाड का अजिबात नाही साहेब. मी बांधून काढलं, त्यानं बांधून काढा म्हणलं सुद्धा मी नाही नाही, मी बांधून काढाय समजा केलं, मात्र आपल्याला नुसतं आज या उद्या या.
हा, पुन्हा म्हणताल मी नाही म्हणलं म्हणून. हा, सगळे घ्या, सगळे चेहरे घ्या त्याच्या.
पुन्हा इंजिनियर साहेबाला 2000 रुपये दिले आहेत वरी.
आहे का ते इथं वरी राठोड आहे का वरी?
हो.
चला.